नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की आपला लाडका दशमिंद केसरी बकासूरच्या तब्येतीबद्दलची थोडीशी अपडेट. त्याचबरोबर मित्रांनो, आपले सर्वांचे आवडते ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा तेजाबद्दलचे अपडेट. तेजा कोणत्या मैदानात पळणार आहे, कारण तेजा खूप दिवस झाला आरामावर आहे, त्यामुळे आपण त्याची देखील अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फलटणकरांचा सर्जा आज सासवडच्या पुरंदर छावा या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि सर्जाचा पैरा कोण आहे याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण प्रथमतः सांगणार आहे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, तेजा आता त्याच्या स्वतःच्या गावच्या मैदानातच आपल्याला 14 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच उद्या आपल्याला या कलेढोणच्या मैदानात आपल्याला तेजा पळताना पाहायला मिळणार आहे. हे मैदान म्हणजे श्री हनुमान व खंडोबा यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. स्वतः अजय शेठ आयोजक असून त्यांचा तेजा आपल्याला त्यांच्याच मैदानात आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. हे मैदान एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानात तेजा आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. आणि तेजाचा उद्याचा पैरा माझ्या माहितीनुसार उद्या आपल्याला तेजा नाशिकचा विराट किंवा घरणीकरांचा चिक्या या दोन्हीपैकी एक असण्याची शक्यता आहे मित्रांनो. तरी तेजाला उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं पुरंदर छावा मैदान थोड्याच वेळात मित्रांनो पार पडणार आहे, प्रारंभ होणार आहे मैदानाला. आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा देखील पळण्यासाठी जाणार आहे. आणि सर्जाचा पैरा मित्रांनो आहे जी जोडीनं मागील मैदानात एक नंबरचा मानकरी केला होता असा पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेलसोबत. कॉकटेल आणि सर्जा आपल्याला आज या पुरंदर छावा मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी या दोघांनाही आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपले जेवढे पण बकासूरचे चाहते असतील, फॅन असतील, त्यांच्यासाठी की आपला लाडका बकासूर आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही, कारण की मागील एका मैदानामध्ये बकासूरला इंजुरी झालेली आहे पायाला, त्यामुळे बकासूर सध्याला तरी आरामावरच आहे. तर बकासूरची आता तब्येत अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो. ज्या दिवशी इंजुरी झाली त्या दिवशी बकासूर तीन पायावरच चालत होता, उभा राहत होता. पण आता जसं जसं बकासूरला उपचार चालू आहे तसं तसं बकासूर आता त्याच्या तब्येतीमध्ये चांगली सुधारणा होत आहे. त्यामुळं जे आता 2 तारखेला कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान येणार आहे, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तर 15-20 दिवस आरामावरच आहे बकासूर. पण या हिंदकेसरीच्या मैदानाच्या आधी एक मैदान कोणतं तरी बकासूर पळणार आहे आणि त्यानंतर डायरेक्ट बकासूर आपल्याला कोरेगावच्याच हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की या 15-20 दिवसाच्या कालावधीत बकासूर आपल्याला एकच मैदान पळताना पाहायला मिळेल. त्यानंतर बकासूर आपला डायरेक्ट कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात एका टॉपच्या आणि चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी अखंड महाराष्ट्राचं बकासूरवर असंच प्रेम राहू द्या. बकासूर तुमच्या आशीर्वादानं लवकरात लवकर बरा होईल अशा आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो.